नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुण्यात कारवाईचा बडगा उगारला. पुण्यातील इस्कोबारवर कारवाई करण्यात येते. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील एका बारमध्ये अल्पवयीन मुलांनी ड्रग्जचं सेवन केल्याच्या घटनेनंतर आता शहरातील अशा स्वरूपाच्या अनधिकृत आणि अतिक्रमण केलेल्या हॉटेल्स आणि बारवर पुणे महानगरपालिकेकडून धडक कारवाई सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशी अनधिकृत हॉटेल्स थेट उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिल्यानं आज पुण्यातील ससून रोड आणि बाणेर भागात मोठी कारवाई करण्यात आली आहे. नीट पेपर फुटी प्रकरणातील आरोपी संजय जाधव या सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संजय जाधव यांनी दिल्ली आणि लातूर यामधील दुवा होता. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात गाजत असलेले नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे लातूरपर्यंत आहेत. या प्रकरणात चार लोकांविरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. यातील जलील खान पठाण याला यापूर्वीच अटक करण्यात आली होती. यातील फरारी आरोपी संजय जाधव यास काल अटक करण्यात आली आहे. आज लातूर येथील न्यायालयात हजर करण्यात आले. संजय जाधव यास सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसले. यंदाची विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. या वर्षी ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीनं अद्याप आपला फॉर्म्युला निश्चित केलेला नाहीये. महाविकास आघाडीच्या भागीदारांनी समान संख्येने जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. महालक्ष्मी रेसकोर्स विषयी मोठी बातमी समोर येते. महालक्ष्मी रेसकोर्सची एकशे वीस एकर जागा अखेर मुंबई महापालिकेच्या ताब्यात देण्यास राज्य सरकारची मंजुरी मिळाली. रेसकोर्सची ही जागा ओपन स्पेस आणि गार्डनसाठी वापरली जाणार आहे. दक्षिण मुंबईतील मोक्याची महालक्ष्मी रेसकोर्सची एकूण दोनशे अकरा एकर जागा रॉयल वेस्टर्न इंडियातर्फे एकोणीसशे चौदा साली भाडे करारावर देण्यात आली होती. नव्याण्णव वर्षाचा हा करार दोन हजार तेरा साली संपुष्टात आला. आता कराराची मुदत संपल्यानंतर या जागेपैकी एकशे वीस एकर जागा राज्य सरकारमार्फत पालिकेच्या ताब्यात देण्यास मान्यता देण्यात आली आहे. धानोरासह परिसरात पावसाने दडी मारल्याने शेतकरी चिंतेत सापडलाय. जिरायती व बागायती कापूस लागवड फारच कमी झालाय. तालुक्यात पेरणी योग्य क्षेत्र चौसष्ट हजार हेक्टर आहे. फक्त वीस टक्केच पेरण्या झाल्या आहेत. जूनच्या सुरुवातीला पेरणी केलेल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले. शेतकरी जोरदार पावसाची आतुरतेने वाट बघतोय. काही शेतकऱ्यांनी जूनच्या सुरुवातीलाच पाऊस लवकर पडणार या आशेवर लागवड केली होती. नंतर जोरदार पाऊस झाला नाहीये, त्यामुळे पेरणी केलेल्या बियाण्यांना अंकुर फुटले आहे. येत्या दोन तीन दिवसात पाऊस न झाल्यास दुबार पेरणी करावी लागणार आहे. लोकसभा अध्यक्षपदासाठी सभागृहात निवडणूक पार पडली. यामध्ये भाजप प्रणित सत्ताधारी एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला हे निवडून आले. आवाजी मतदानानं यासाठी सभागृहात मतदान घेण्यात आलं होतं. यामध्ये बिर्ला यांना तेरा पक्षांनी पाठिंबा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः बिर्ला यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला होता. त्यांच्या विरोधात इंडिया आघाडीचे उमेदवार के सुरेश हे उमेदवार होते. लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ओम बिर्ला हे जिंकल्याची घोषणा प्रोटेम स्पीकर भर्तृहरी महताब यांनी केली आहे.
इंग्लंड विरुद्ध भारतीय संघाच्या प्लेइंग इलेव्हन मधील बदलांबद्दल बोलायचे झाले तर बदल होऊ शकतो. शिवम दुबेच्या जागी संजू सॅमसनला मधल्या फळीत संधी मिळू शकते. आतापर्यंत संजू सॅमसनला एकाही सामन्यात संधी मिळालेली नाहीये, तो एकाही सामन्यात खेळला नाहीये. पण इंग्लंड विरुद्धच्या उपांत्य फेरीच्या सामन्यात संजू सॅमसनला प्लेइंग इलेव्हन मध्ये स्थान दिले जाऊ शकते. संजू सॅमसनला खेळवण्यामागचे कारण म्हणजे युवा अष्टपैलू शिवम दुबेची कामगिरी आतापर्यंत अत्यंत खराब राहिली आहे. आतापर्यंत त्यांनी एकूण एकशे सहा धावा केल्या. कोरोनाची डोकेदुखी संपली असली तरी आता नव्या आजाराने प्रशासनाची चिंता चांगलीच वाढवली. झिका व्हायरसनं डोकं वर काढलंय. पुण्यात झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळून आले आहेत. ऐनवारीच्या तोंडावर शहरात झिका व्हायरसचा रुग्ण आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्यांच्या तेरा वर्षीय मुलीमध्ये झिकाचे लक्षण आढळून आले आहेत. पुण्यात प्रथमच झिकाचे रुग्ण आढळले. ताप आणि अंगदुखी अशी या झिकाची काही लक्षणे समोर आली आहेत. त्यामुळे काही प्रमाणात भीतीचे वातावरण शहरामध्ये निर्माण झाले. लोकसभा निवडणुकीचा काळ संपल्यानंतर आता सोन्या चांदीच्या भावांमध्ये हळूहळू घसरण होताना पाहायला मिळते. कारण आज सलग तिसऱ्या दिवशी सोन्यासह चांदीच्या भावात देखील घसरण झाली आहे. त्यामुळे आज म्हणजेच सव्वीस जून रोजी सोने खरेदीसाठी सराफ बाजारात गर्दी दिसून येते. तसेच चांदीच्या किमतीही उतरल्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळतोय.